नमस्कार, आज आपण आपला शतावरी कल्प कसा बनवला जातो ते सांगते. यामध्ये आपण हे रात्रभर सोक करून घेतलेलं आहे. रात्रभर 12 तास हे भिजल्यानंतर हे अशा पद्धतीने फुगून येतं आणि आपल्याला जो आतला नार आहे, म्हणजे आतली जी काडी आहे ती साफ करण्यासाठी आपण हे मोस्टली सोक करून हे इझी जातं ती नार काढायला. आणि अशा पद्धतीने आपण इथे ही काडी काढून घेतलेली आहे. असा सर्व काड्या एक एक करून त्यांचा आतली काडी काढून घेतलेली आहे. आणि हे आता आपण काढा याचा बनवून घेणार आहोत. यासाठी आपण हे थोडं मिक्सरला आधी बारीक करून घेतलं आहे. हे जाडसर बारीक केल्यानंतर याला आपण 10 लिटर पाणी इथे ठेवलेलं आहे, त्यामध्ये याचा डेकॉक्शन आपण करून घेणार आहोत. 10 लिटरचं हे पाणी उकळून उकळून आपल्याला जवळजवळ याचं पाव लिटर 250 ml एवढं करायचं आहे. तर ही प्रोसेस आमची जवळजवळ 10 ते 12 तास कंटिन्यू चालू होती. आणि त्यानंतर हा काढा हळूहळू बनत आलेला आहे. इथे आपण बघू शकतात की कंटिन्यू स्टरिंग याला करावं लागतं, कारण क्वांटिटी ही खूप कमी लागणार असती, त्यामुळे लक्ष देणंही त्याच्याकडे आवश्यक आहे. खाली जळायला नको आणि अचानक क्वाथ संपायला नको. 250 ml इथे आपलं झालेलं आहे आणि आपण ह्याचा रस जो काय आहे तो काढून घेणार आहोत. याला आपण एक मसलिन क्लॉथ घेऊन त्यामध्ये याचा रस काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण 250 ml काढा घेऊन त्याला एक आपण इथे बघतोय याची कन्सिस्टन्सी इतकी झालेली आहे. खडी साखर आपण घेतली, ती आपण बारीक करून घेतली आणि खडी साखर बारीक केल्यानंतर ही साखर बुडेल एवढा त्यामध्ये तो जो काढा केलेला आहे 250 ml तो याच्यात टाकलेला आहे. आणि इथे ही प्रोसेस खूप महत्त्वाची, इथे कंटिन्यू स्टरिंग लागतं आणि इथे हा पाक खरं पाक होण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे कंटिन्यू स्टरिंग. यामध्ये आपण वेलदोडा टाकला आहे, त्यामुळे तिथे काळे काळे स्पॉट आहेत. वेलची यामध्ये टाकलेली आहे प्रक्षेप द्रव्य म्हणून. प्रक्षेप द्रव्य ॲक्च्युली आपण उशिरा टाकतो, पण थोडीशी साखर घेऊन आपण त्यामध्ये हे टाकलेलं होतं आणि वरून टाकलं. आता ते होण्यात आहे. ह्या प्रोसेसलाही जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला, एवढा कमी काढा टाकल्यानंतरही. आणि इथेही खूप जड हे जात असतं. आपण हा व्हिडिओ फास्ट दाखवला आहे म्हणून, परंतु हे खूप जड होऊन जातं जेव्हा आपण एक एक चमचा इथे फिरवायला जातो. हातावर उडू शकतं, यासाठी खूप मोठा चमचा यासाठी वापरलेला आहे. आणि हा पाक इथे होत आलेला आहे आणि अशा पद्धतीने ते घट्ट होत होत एक पॉईंट असा येतो की अशा पद्धतीचे ग्रॅन्युल्स आपल्याला मिळतात. तर यामध्ये आपण वेलची आणि केशर इथे टाकलेला आहे. धन्यवाद.